नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही सगळे माझे म्हणजे आमच्याकडे जेवढे रीतिरिवाज आहेत, लग्न कसं झालं सगळं पाहिलं असेल. प्रत्येक व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्लॉग यायला खूप उशीर झालेला आहे, पण तरीही मी जेवढं जमेल तसं एडिट करून टाकायचा प्रयत्न करत आहे. तर हा व्लॉग आहे हळद उतरवणीचा, म्हणजे बुधवारी, सोमवारी लग्न झालं, रविवारी हळद, सोमवारी लग्न, मंगळवारी सत्यनारायणची पूजा आणि बुधवार हळद उतरवणे, असे लागोपाठ चार दिवस कार्यक्रम होते. तर पाहुणे आलेलेच होते सगळे, त्याच्यामुळे म्हणजे राहायलाच आलेले ना, तर त्यांच्यासाठी सकाळचा नाश्ता, पण आदल्या दिवशी ना भात राहिलेला तर तो फोडणीचा भात केलेला आणि असं स्नॅक्समध्ये आणून ठेवलेलं होतं ते. तर खूपच थकवा होता, कंटिन्यू लग्नाची धावपळ कशी काय चालू होती ती तुम्ही बघितलात. त्याच्यामुळे आज आम्ही ठरवलं की फक्त गाऊनवरच थोडंफार काम करून घ्यायचं, कारण ना साधारण चिकन मटण करायचं होतं, वडे बनवायचे होते आणि इथे आता सगळं वाटपाची तयारी चालू झालेली आहे. तर साधारण आठ एक किलो आम्हाला कांदा कापायचा होता, टोमॅटो होते, पाच किलो सुकं खोबरं होतं, नारळ होते, ओले नारळ होते, असं असं सगळं मिक्स करून आम्ही वाटप काढणार आहोत. तर जेवण बाहेरच बनवणार आहोत. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही बाहेरच सगळ्या कार्यक्रमचे जेवण बाहेरच केलेलं होतं, मांडव टाकलेला आहे तिथे. तर ह्याचा व्हिडिओही तुम्ही पूर्ण पहा.
तुम्ही नका बाई बसू नका बसू, झालं ते कळेल बघा, बसल्यावर मग त्रास होतो. आई.
अगं राहू दे बसून, काय झोप
वरती बस, खाली गार
अहो पण
येणार नाही
आहे ना,
बसलं
काय नाही.
तर कमरेला त्रास होईल.
की त्रास होतो तुम्हाला, उठायला होत नाही.
करायचं
वरती बस. हा, झोप बस.
तू फक्त बघ काय करून काय करतंय ते.
बघा ना, सांगा फक्त काय असेल तर.
मी काय सुट्टी घेतली आहे.
जाऊन आता पट्टाच लावायचं. हा सरळ कॉट बसून करते.
अरे बघ, वरती बस.
काय तो
जाऊ दे, बस जरा.
हा, लटकी दिलं पाहिजे तिथे लटकी.
ती बघेल ती दिदी.
कसलं नरम नरम भात झाला, एकदम मऊ मऊ झाला.
हा माझा तांदूळ आहे.
कोणता?
कोलम.
एक नंबर.
संध्याकाळी पण असंच बनवतो कुकरला लावून.
तुझे हा
तो असं बाहेरच्या वरती जाम फेमस आहे.
कोलम कोलम
तो तर जाम बेकार
दोन वेळा आपण तसं खाल्लं.
घे, ते घे ना रस्सा. बस झालं बाबू, बस झालं.
आला
तुला तू माझ्या ताटात ये.
ए दीदी.
दीदी मटण नाही का?
बस रस्सा दे. बस बस.
पिलं.
तर इथे ना चिकन आणलेलं, म्हणजे सुक्कं चिकन करायचं आणि ग्रेव्ही चिकन करायचं.
हम्म.
तर जे सुक्कं चिकन करायचे होते ना ते अशी कट करून घेत होतो, त्याला दही आणि अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावून करायचं होतं.
तरी पण विचार, मला डाऊट येतोय, नाही तर मग आता आईकडे विचारते.
संध्याकाळचा कार्यक्रम आहे हा, पण दुपारीच आम्ही हे स सॉरी सकाळीच आम्ही हे आटपून घेत होतो. पोटभर नाश्ता वगैरे झालेला होता. हे सगळं कार्यक्रम आता अर्धा माझ्याकडे ही तयारी करणार, फोडणी तर बाहेरच देणार आहोत मंडपामध्ये, पण हे इथे तयारी करून घेणार आहोत.
आणि हे बघा, हे चार वाजले आहे, नाही पाच.
ते तिकडे माझं औषध असते लक्ष ना. ही डिश दे ना वरची, ही बाई, इथली इथली. नाही, हे, हे, हे. त्यात डाळिंब आहेत ना, थोडंसं
औषध कुठे?
तेच औषध आहे.
आता जस्ट
फोन केला पप्पूनी.
का हो?
तुम्ही केला बोला.
झाकण झाकून ठेवू?
तुला देऊ?
तर बाहेर शेगड्या चालू केलेल्या आहेत आणि मट मटण तर दुपारीच झालेलं, सुकं चिकन आणि ग्रेव्ही चिकन बनवायचा कार्यक्रम चालू आहे. मी जे फक्त फोटोज कॅप्चर केले ते टाकलेले आहेत. आणि वड्यांचा कार्यक्रम श्रेयाच्या घरी चालू होता.
नाही, त्याच बोलल्या मगाशी येऊन बोलल्या त्या.
म्हणजे श्रेया माझी मैत्रीण जी समोरच राहते आणि तिचं लग्न आहे आता काही दिवसातच, कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत दोन तीन दिवसात तिचेही ब्लॉग पडतील.
हा ये, रागाची माणसं पाहिजे ती या. ज्यांना राग आहे त्यांनी या.
तर बंटीचं लग्न झालं की लगेच मागून आम्ही श्रेयाचं लग्न घेणार होतो त्यावेळेला.
नलिनी, तू खूप प्रेमळ आहे, तू येऊच नकोस आतमध्ये.
तर वडे, चिकन वडे हे कॉमन आहे. pachpartavan किंवा हळद उतरवणीला चिकन वड्याचाच प्रोग्राम असतो प्रॉप
पाणी लावताना त्याचा हात हा पिशवीला आणि हाताने पण.
कोकणामध्ये तर असतो असतो.
काय नाही, आम्ही असं आपटत नाही.
तर साधारण पाच किलो वड्यांचं
घेतलं हे केलं की
तू सरळ तळायलाच बस.
पीठ दळलेलं होतं आणि तेवढंच्या तेवढं पाचच्या पाच किलो आम्ही मळलेलं आहे.
तू हाताने बरोबर टाक. चिपकले नाही पाहिजे.
वहिनीने मळलेलं हे, पण थापायला सगळे बसलेले. घरात जेवढ्या वहिन्या होत्या, जेवढ्या सुना होत्या, मुली होत्या, तेवढ्या सगळ्यांनी मदत केलेली आहे.
फास्ट नाही आहे.
श्रेयाने केले, श्रेयाच्या मम्मीने केलेली.
हा, आता आता फुलतील.
मेन फास्ट असलं की
मेन फास्ट हवंय.
आता बोलतील बघा.
बसू का मी तळायला?
भरपूर मेंबर आहे.
मी पण
कारण सीता दीदी घरी क्लासला गेली आहे. हा बाबा. अरे मगाशी फुलत तरी होतं. मला लागलं जोरात.
हे घे, ह्याचा काढ.
कुठे येते?
चला बाय मग.
टोपमध्ये नेऊ ना.
टोपातले पण टाकायचे.
आणि तिकडे लाईफस्टाईल बरी आहे. म्हणजे रोज रात्री ग्लेन फिडिक, शिवास, मागडे असं एकदम टॉप ब्रँड.
किती दिवस त्रास दिला आम्हाला, किती दिवस.
झोपून जातो. काय करायलाच नाही ना. ट्वेल्व ट्वेल्व आवर्स ड्युटी लागते त्याची. अरे थांब जरा, मी सुरुवात झालो ना, रडून घरी पाठवतो.
पण तो असाच इरिटेट करत होता.
बोलताना करायचो. ट्वेल्व आवर्स ड्युटी लागते ना त्याची. म्हणजे काय करायला रूम पंधरा मिनिटं तुझ्याकडे शिकलो.
चिडतो.
प- पंधरा मिनिटं आधी आंघोळीला जातो, फ्रेश होतो, लगेच बाहेर निघतो, कामाला जातो. बारा तास आल्यानंतर फोनवरती असतो तीन चार तास. वेब सिरीज वगैरे काहीतरी बघायचं असेल तर तो डाउनलोड करतो. ते port seven days seven days मध्ये टू डे फक्त सी वरती असते. सॉरी, टू डेज पोर्टवरती असते, बाकी सी वरती असते. टू डेज पोर्टला लागली की फ्री वायफाय असतात तिकडे. ते दारू प्यायला असतात ना, रात्री दहाला उठतं, पण बोलतो काहीच नका, असे सरळ जातात. सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर
झाले आणि काय
अरे क्लायमेट एक्सरसाइज वगैरे नाही, त्यांचा क्लायमेट.
मसाला, हा मसाला चांगला होता. तरी येते त्याला त्याला तरी पण येते का ग त्या मसाल्याला लक्ष्मी येते ना?
काय? काय माहिती तरी येईल की नाही माहिती नाही.
आता हा मित्र ओळखीचे असतात ना.
आली थोडी पण.
ते- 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 अरे पण तुला बोललो चार ब्लेंड
हा बेटा.
त्याच्या क्रूजवरती एक मच्छर, आता असे फ्री दारू त्यांना हे करायला गेलो, त्याच्या मित्राने मच्छराने ते टाइम तो शिपवरती कंप्लेंट केली, त्याला तिकडचं तिकडे उतरवला पोर्टवरती. डायरेक्ट रस्ती हे करतात, काढून टाकतात.
हळद पण मी गावरूनच आणलेली. दे ताई, माई दे. हे बघ.
नाही, हे कमी टाकलंस तू.
तिथनंच आणले ना आईने.
हम्म.
कलर येतो ना.
पाहिजे पाणी करू गरम.
वड्यांचं पीठ.
नवीन पद्धतीचं.
श्रीवर्धन पद्धत. तू नाही का आलेली तेव्हा नाही का खाल्लेले?
खाल्लेली, पण बनवली कशी माहिती नाही ना.
हा.
कशाला ठेवू पाणी गं?
मी कपडे घातले. तुझी चप्पल तुझ्याच घातली.
तर असा झाला आमचा हळद उतरवणीचा प्रोग्राम. व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते इथे सगळे सिनियर सिटीजन आहेत ना, ते गप्पा गोष्टी चालू होत्या. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि हां, ह्याच्या पुढच्या व्हिडिओ आहेत ना, जे आम्ही देवदर्शनाला जाणार, तेही मी व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की पहा तुम्ही.